अतिशय स्वादिष्ट आणि अप्रतिम चवीचं मॅंगो साबू कस्टर्ड तयार आहे. सुंदर रेसिपी आहे. रेसिपी सुरुवातीपासून शेवटपर्यंत बघा आणि रेसिपीचं सविस्तर साहित्य डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलं आहे. नमस्कार, मी Gayatri Kulkarni, पाककलाच्या किचनमध्ये आपलं सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण अगदी साध्या सोप्या पद्धतीनं मॅंगो साबू कस्टर्ड बनवणार आहोत. रेसिपी फक्त बघू नका, तर ती घरी करूनसुद्धा बघा. कशी वाटली, कशी झाली ते मला कमेंट करून सांगायला विसरू नका. त्याचसोबत लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायचे, बेल आयकॉनला क्लिक करायचे आणि रेसिपी तुमच्या मित्रमैत्रिणींना शेअर करायचे आहेत. सुरुवातीला आपल्याला एका भांड्यामध्ये 2 मोठे ग्लास पाणी गरम करायला ठेवायचे. पाण्याला उकळी आल्यानंतर 1 वाटी भिजवलेला साबुदाणा टाकायचा आहे. साबुदाणा मी रात्रभरासाठी भिजू घातला होता. जितका जास्त भिजलेला असेल तितका साबुदाणा छान शिजतो. साबुदाणा पाण्यामध्ये टाकल्यानंतर चांगली उकळी आणून घ्यायची. अगदी व्यवस्थित आणि मंद आचेवरती साबुदाणा पारदर्शक होईपर्यंत व्यवस्थित शिजवून घ्या. आंबा किती आंबट आहे त्या हिशोबाने साखर टाकायची. मी येथे 1 वाटी साखर टाकली आहे. साबुदाणा पाण्यामध्ये अगदी व्यवस्थित शिजल्या गेलाय. यामध्ये वेलची पावडर आणि ड्रायफ्रूट टाकून परत एकदा व्यवस्थित एकत्र करून घ्या. गॅस बंद करायचा आहे आणि पूर्ण थंड करून घ्यायचा आहे. साबुदाणा थंड झाल्यानंतर याचा रंग तुम्ही बघू शकता, अगदीच सुंदर दिसतोय. पाण्याच्या ऐवजी तुम्ही येथे दूध सुद्धा घेऊ शकता. इतक्या सगळ्या साहित्यामध्ये 4 जणांपुरतं कस्टर्ड सहज होतं. येथे मी 4 हापूस आंब्याचा रस घेतला. या रसामध्ये साखर आणि पाणी अजिबात नाहीये. साबुदाणा शिजवताना एक गोष्ट लक्षात घ्यायची, फार पातळ होणार नाही याची काळजी घ्या. थंड झाल्यानंतर त्याला दाटपणाच यायला हवा, तरच कस्टर्ड छान होतं. या रसामध्ये शिजवलेला साबुदाणा टाकून व्यवस्थित एकत्र करून घ्यायचे. या पद्धतीने आपलं मॅंगो साबू कस्टर्ड तयार आहे. हे कस्टर्ड थंडच छान लागतं, त्यासाठी हे फ्रीजमध्ये ठेवून द्या. जेव्हा तुम्ही खायला घेणार असाल तेव्हा काचेचा बाऊल किंवा काचेचा ग्लास घ्या, खाली आंब्याच्या फोडी टाका, वरतून ड्रायफ्रूट आणि त्याच्यानंतर मॅंगो साबू कस्टर्ड टाकून परत वरतून आंब्याच्या फोडी, ड्रायफ्रूट टाकून अशी व्यवस्थित सजावट करा आणि मुलांना खायला द्या. मुलांनाच काय तर घरातल्या प्रत्येक व्यक्तीला आवडेल अशीच ही रेसिपी आहे. त्यातल्या त्यात उपवास असेल तर अजूनच छान. या पद्धतीने आपले मॅंगो साबू कस्टर्ड तयार आहे. रेसिपी सुरुवातीपासून शेवटपर्यंत बघितली त्याबद्दल खूप खूप धन्यवाद.